नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवर अलीकडेच नव्याने सुरू झालेली मालिका म्हणजेच आप्पी आमची कलेक्टर. अगदी कमी वेळात ही मालिका लोकप्रिय झाली आहे. सध्या मात्र या मालिकेत वेगळाच विषय सुरू झाला आहे. या मालिकेत गावात राहणाऱ्या आणि साध्या घरात वाढलेल्या अपर्णाचा कलेक्टर होण्याचा प्रवास या मालिकेतून दाखवण्यात आला आहे. याबरोबरच आप्पी अर्जुनची जोडीही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. काही दिवसापूर्वीच आप्पी अर्जुनचा मुलगा छोटा अमोल म्हणजेच सिम्बाची मालिकेत एंट्री झाली आहे. त्यामुळे प्रेक्षकही आनंदी होते. मात्र सध्या या मालिकेवर प्रेक्षक चिडले आहेत. आप्पी आमची कलेक्टर ही मालिका सध्या रंजक वळणावर आहे. सात वर्षांनंतर आप्पी आणि अर्जुन पुन्हा एकमेकांसमोर येत असल्याचं दाखवण्यात आलं होतं. या मालिकेत छोट्या सिम्बाची एंट्री झाल्याने प्रेक्षकांची उत्सुकता वाढली होती. पण आता मात्र मालिकेने वेगळंच वळण घेतलं आहे. आप्पी आणि अर्जुनच्या घटस्फोटाचा ट्रॅक मालिकेत दाखवण्यात येत आहे. तसंच अर्जुनचा साखरपुडाही होत असल्याचं दाखवण्यात येणार आहे. मालिकेतील या बदललेल्या कथामुळे प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. झी मराठी ऑफिशियल सोशल मीडियावरून आप्पी आमची कलेक्टर मालिकेचा प्रोमो व्हिडिओ शेअर करण्यात आला होता. त्यावर कमेंट करत प्रेक्षकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. फालतू करून टाकली सिरियल, बापापासून मुलाला लांब करून काय दाखवायचं आहे यांना, त्या रुपालीला काढा सिरियलमधून, कलेक्टर पोस्टला काही महत्त्व आहे की नाही, काहीही दाखवता, अशा कमेंट चाहत्यांनी केल्या आहेत. कलेक्टरचे काम दाखवा, फक्त शिवाजीचा पुतळा दाखविला तर पुणे वाटेल काय, अशा अनेक कमेंट प्रेक्षकांनी केल्या आहेत. दरम्यान आप्पी आमची कलेक्टर या मालिकेत आता आप्पी आणि अर्जुनचा मुलगा अमोल म्हणजेच छोटा सिम्बा त्यांना एकत्र आणणार आहे. या मालिकेच्या नव्या प्रोमोमुळे मालिकेबाबत प्रेक्षकांनी उत्सुकता वाढली आहे. आता मालिका कोणतं वळण घेणार आहे हे पाहणं कौतुकाचं ठरणार आहे. तर मंडळी, तुम्हाला आप्पी आमची कलेक्टर ही मालिका आवडते का? आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.